नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा कोणतीही जरी असली तरी काही महत्त्वाचे घटक असतात, काही महत्त्वाचे टॉपिक असतात. त्या टॉपिकवर वारंवार प्रश्न कोणत्याही परीक्षेमध्ये विचारले जातात. ते वनरक्षकची परीक्षा असेल, ते वनसेवकची परीक्षा असेल, होणारी येणारी परीक्षा, त्यानंतर पोलीस भरती असेल किंवा कोणतीही सरळ सेवा भरती असेल, समाज कल्याण भरती असेल, आरोग्य विभाग भरती असेल, पोस्ट ऑफिस भरती असेल किंवा कोणतीही एक्झाम जरी तुम्ही घेतली MPSC पर्यंत, तर त्या परीक्षेमध्ये काही महत्त्वाचे टॉपिक असतात. आणि त्यातल्या त्यात एक त्यातला महत्त्वाचा टॉपिक आपण आज बघणार आहोत, तो म्हणजे जो काही राजीनामा असतो. तर जे काही उच्चपदस्थ जे काही व्यक्ती असतात त्यामध्ये राष्ट्रपती असतील, उपराष्ट्रपती असेल, त्यानंतर महाधिवक्ता असेल, महान्यायवादी असेल, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतील, मुख्यमंत्री असेल किंवा मग काही इतर मंत्री असतील, तर हा नेमका राजीनामा कोणाकडे देतात असा प्रश्न परीक्षेमध्ये असतो. काही ठिकाणी जुळ्या जुळवण्यासाठी असतो, काही ठिकाणी वन लाईनर क्वेश्चन असतो. तर अशा प्रकारचे जे काही प्रश्न असतात त्या प्रश्नामध्ये आपलं कन्फ्युजन जास्त होतं. त्या कारणामुळे पुस्तक आपण वाचल्यानंतर आपलं त्या ठिकाणी कन्फ्युजन जे काही होण्याचं प्रमाण आहे ते जास्त असू शकतं. परंतु अशा प्रकारचे जे काही व्हिडिओ आपण बघतो, दृश्य बघतो, त्या ठिकाणी ते आपल्या लक्षात राहू शकतं. त्यासाठी हा प्रयत्न आपण या ठिकाणी केलेला आहे. जे काही राजीनामे आहेत तर सर्व उच्चपदस्थ व्यक्तींचे राजीनामे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि त्यानंतर जे काही महत्त्वाचे व्यक्ती आहेत, जे तुम्हाला मी सांगितलेले आहेत, महान्यायवादी असतील, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतील किंवा इतर सर्व जे काही महत्त्वाचे व्यक्ती असतील, त्यांच्या निवडीसंबंधी, त्यांच्या शपथीसंबंधी, त्यांचा कार्यकाल किती असतो किंवा मग त्यांच्या कलमा कोणत्या आहेत यावर सुद्धा प्रश्न असतो. फक्त राजीनाम्यावर प्रश्न नसतो. तर त्यांच्या निवडीचे निकष काय असतील, काय निकष आहेत त्यांचे, किंवा मग ते शपथ कोणाकडून घेतात किंवा त्यांना शपथ कोण देतो, अशा प्रकारचे प्रश्न असतात. त्यानंतर त्यांचा कार्यकाल किती वर्षाचा असतो, राष्ट्रपतीचा कार्यकाल असेल, उपराष्ट्रपतीचा असेल, त्यानंतर सदस्यांचा कार्यकाल असेल, मुख्यमंत्र्यांचा कार्यकाल असेल, त्यानंतर मग न्यायाधीशांचा कार्यकाल असेल, तर अशा प्रकारचे प्रश्नसुद्धा परीक्षेमध्ये विचारतात. त्यानंतर कोणत्या कलमानुसार या व्यक्तींची निवड झालेली आहे किंवा भारतीय राज्यघटनेच्या या कलमानुसार महाधिवक्त्याची निवड झालेली आहे, रिकाम्या जागी ते कलम आपल्याला त्या ठिकाणी टाकायची असते किंवा बऱ्याच ठिकाणी जुळ्या जुळवण्यासाठी प्रश्न असतात, तर त्या ठिकाणीसुद्धा हे टॉपिक तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहेत. ज्याप्रमाणे आपण राजीनाम्याचा जो काही व्हिडिओ आता आपण बघतो आहे त्याचप्रमाणे प्रत्येक विषयावर या ठिकाणी अशा प्रकारचा व्हिडिओ येणार आहे. सर्व व्यक्ती हेच राहतील, परंतु या व्हिडिओमध्ये आपण ते राजीनामा कुणाकडे देतात हे बघण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो आहे. तर इतर जे काही व्हिडिओ असतील त्या व्हिडिओमध्ये आपण त्या व्हिडिओमध्ये त्यांची निवड कशा प्रकारे होते किंवा त्यांच्या निवडीचे निकष काय असतील हे त्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यानंतरचा नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण शपथ कोणाकडून ते घेतात किंवा कोण त्यांना शपथ देतो यावर एक स्पेशल व्हिडिओ घेणार आहोत. शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ असणार आहेत ते. त्यानंतर यांचा कार्यकाल किती वर्षाचा असतो, त्यानंतर मग त्यांना नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण त्यांच्या कलमा कोणत्या आहेत, कोणत्या कलमानुसार त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, अशा प्रकारचे एक शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ कुठल्याही प्रकारचं कन्फ्युजन न करता किंवा कुठली मिक्सिंग न करता एक separate separate video, short short video आपण बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर तुम्ही आगामी पोलीस भरती असेल, वनरक्षक भरती असेल किंवा मग इतर काही सरळ सेवा परीक्षा असतील, समाज कल्याण भरती आहे, त्यानंतर मग अंगण मुख्य सेविकेची जी काही भरती आहे, टीसीएस एक्झाम घेईल किंवा मग आयबीपीएस एक्झाम घेईल किंवा मग एक्झाम कशी जरी झाली तरी अशा प्रकारचे प्रश्न त्या परीक्षेमध्ये तुम्हाला <clears throat> बघायला मिळणार आहे. त्या कारणामुळे या व्हिडिओवर तुमचं लक्ष असायला पाहिजे. आता आपण व्हिडिओला सुरुवात करू या ठिकाणी. तर राजीनामा कोण कोणाकडे देतो, तर या ठिकाणी बघा, सुरुवातीला आपण बघतोय की विधानसभा अध्यक्ष जे असतात, तर विधानसभा अध्यक्ष हे कोणाकडे राजीनामा देतात, तर ते विधानसभा उपाध्यक्षांकडे राजीनामा या ठिकाणी देत असतात. तुम्हाला ज्या ठिकाणी व्हिडिओची स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि त्याला वारंवार वाचू शकता किंवा मग बघू शकता. ओके, तर राजीनामा कोण कोणाकडे देतो, विधानसभा अध्यक्ष हे कोणाकडे राजीनामा देतात, तर विधानसभा उपाध्यक्ष यांच्याकडे ते राजीनामा सोपवतात. त्यानंतर आहे महाधिवक्ता, तर महाधिवक्ता कोणाकडे राजीनामा देतो, तर राज्यपाल यांच्याकडे ते राजीनामा सुपूर्द करतात. त्यानंतर इतर राज्याचे जे काही इतर मंत्री असतात, मग ते महसूल मंत्री असतील, अजून कुठले मग पाणीपुरवठा मंत्री असतील किंवा जे काही मंत्री असतील, ते मंत्री राजीनामा कोणाकडे देतात, तर ते राज्यपाल यांच्याकडे राजीनामा देत असतात. त्यानंतर राजीनामा मुख्यमंत्र्यांना जर राजीनामा द्यायचा असेल तर ते राज्यपाल यांच्याकडेच राजीनामा देत असतात. आता आपल्यासाठी येणार म्हणजे मागील काही काळामध्ये भगतसिंग कोश्यारी, त्यानंतर मग देवेंद्र फडणवीस, त्यानंतर मग अजित पवार, तो जो सकाळचा शपथविधी होता, त्यानंतर आपला हा प्रश्न एकदम पक्का झालेला आहे की मुख्यमंत्री राजीनामा कोणाकडे देतात किंवा मग त्यांची नियुक्ती वगैरे कोण करते, हे सर्व राज्यशास्त्र जे आहे हे मागील काही 1-2 वर्षामध्ये विद्यार्थ्यांचं पक्कं झालेलं आहे, कारण की तेवढ्या प्रमाणात राजकीय घडामोडी घडलेल्या आहेत. इथं लक्षात ठेवायचा मुद्दा हा आहे आपल्याला की मुख्यमंत्री राजीनामा कोणाकडे देतात, तर राज्यपाल यांच्याकडे ते राजीनामा देतात. त्यानंतर बघा, राज्यसभा उपसभापती राजीनामा कोणाकडे देतात, तर या ठिकाणी राज्यसभा सभापतीकडे ते राजीनामा सुपूर्द करतात. त्यानंतर राज्यसभा सदस्य जे असतील तर ते कोणाकडे राजीनामा देतात, तर ते राज्यसभा सभापती यांच्याकडे राजीनामा देत असतात. व्हिडिओ फास्ट जरी झाला असेल तरी तुम्हाला ज्या ठिकाणी स्टॉप करायचा आहे किंवा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता आणि तुमचं कन्फ्युजन न होता तुम्ही तो व्हिडिओ वारंवार बघूसुद्धा शकता. ओके, त्यानंतर लोकसभा सभापती कोणाकडे राजीनामा देतात, तर लोकसभा सभापती हे राजीनामा देतात लोकसभा उपसभापती यांच्याकडे ते राजीनामा देतात. त्यानंतर लोकसभा सदस्य जर असतील तर ते कोणाकडे राजीनामा देतात, तर लोकसभा सभापती यांच्याकडे ते राजीनामा देत असतात. आता हे जे सर्व आपण व्यक्ती बघतो आहेत, हे जे पदं आहेत, या पदाचा कार्यकाळ, त्यांची शपथ, त्यांचा निवड आणि त्यांच्या कलमा हे जे आहेत, तर हे सुद्धा आपण अशाच प्रकारे व्हिडिओमध्ये बघणार आहोत, वन लाईनरमध्येच बघणार आहोत, जेणेकरून तुमचं कन्फ्युजन त्या ठिकाणी होणार नाही. लोकसभा सदस्य लोकसभा उपसभापती यांच्याकडे राजीनामा देत असतात. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाचे जे काही न्यायाधीश आहेत तर हे कोणाकडे राजीनामा देतात? तर ते राष्ट्रपती यांच्याकडे राजीनामा देत असतात. त्यानंतर वनरक्षक असेल, वनसेवक असेल, पोलीस भरती असेल, सरळ सेवा परीक्षा कोणतीही असेल, त्यासाठी हे प्रश्न करून ठेवणं तुम्हाला अत्यंत महत्त्वाचं आहे. याचबरोबर बाकीचे सुद्धा महत्त्वाचे घटक आहेत, ते सुद्धा आपण अशाच प्रकारे घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला एक प्रश्न आहे की गोविंदाग्रज या नावाने कोण ओळखलं जातं, याचं उत्तर तुम्हाला कमेंट्समध्ये लिहायचं आहे. त्याचं कारण असं आहे की त्या विषयावर सुद्धा आपण व्हिडिओ घेणार आहोत. कुसुमाग्रज असतील, गोविंदाग्रज असतील, त्यानंतर मग बालगंधर्व असतील किंवा मग असे जे काही टोपण नावाचे जे काही व्यक्ती आहेत तर हे सर्व कोणत्या नावाने ओळखले जातात यावर सुद्धा एक स्पेशल व्हिडिओ आपला असणार आहे. त्याचबरोबर मग महाराष्ट्रातील अष्टविनायक असतील, ज्योतिर्लिंग असतील, नद्या असतील, त्यांचे उगमस्थानं असतील, नदीकाठावरील शहरं असतील, तर हे जे महत्त्वाचे टॉपिक आहेत GKमधले, हे आपण अशाच प्रकारे सुटसुटीत भाषेमध्ये घेणार आहोत. तुमचं कन्फ्युजन त्या ठिकाणी होणार नाही. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश कोणाकडे राजीनामा देतात? तर राष्ट्रपती यांच्याकडे ते राजीनामा देत असतात. त्यानंतर मुख्य निवडणूक आयुक्त हे कोणाकडे राजीनामा देतात? तर राष्ट्रपती यांच्याकडेच ते राजीनामा देत असतात. त्यानंतर चालू घडामोडीचा सुद्धा एक विषय असतो. तर सध्या मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहे, महाधिवक्ता कोण आहे, राज्यपाल कोण आहे, यावर सुद्धा अशाच प्रकारे, कारण की आता एक फॉर्मॅट आपल्याकडे तयार झालेला आहे. हे सर्व व्यक्ती आहेत, या सर्व व्यक्तींबद्दलच आपल्याला सर्व माहिती, प्रत्येक व्यक्तीची माहिती या ठिकाणी घ्यायची आहे. जसे महाधिवक्ता असेल, महान्यायवादी असेल, मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत, मुख्य निवडणूक आयुक्तांची निवड कशी होते, त्यांचा कार्यकाल किती आहे, त्यांना शपथ कोण देतं किंवा मग त्यांचं कलम कोणतं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सुटसुटीतमध्ये व्हिडिओ घ्यायचे आहेत. तुमचं कन्फ्युजन त्या ठिकाणी व्हायला नाही पाहिजे, यासाठी याच फॉर्मॅटमध्ये आपण व्हिडिओ घेणार आहोत. त्यानंतर लोकपाल मंडळ सदस्य कोणाकडे राजीनामा देतात? तर ते राष्ट्रपती यांच्याकडे राजीनामा देत असतात. त्यानंतर लोकपाल कोणाकडे राजीनामा देतात? तर लोकपालसुद्धा राष्ट्रपती यांच्याकडेच राजीनामा देत असतात, ही गोष्ट समजून घ्या. ओके. त्यानंतर पुढचं आहे लोकपाल राष्ट्रपतीकडे देतात. ओके. त्यानंतर मग राज्यसभा सभापती असतील किंवा उपराष्ट्रपती असतील, हे कोणाकडे राजीनामा देतात? तर मग ते राष्ट्रपती यांच्याकडेच राजीनामा देत असतात. हे दोन्ही व्यक्ती एकच असतात, हे समजून घ्या. राज्यसभा सभापती, उपराष्ट्रपती असतील, हे सर्व कोणाकडे राजीनामा देतात? तर हे राष्ट्रपती यांच्याकडे राजीनामा देत असतात. त्यानंतर महान्यायवादी कुणाकडे राजीनामा देतात? तर ते राष्ट्रपती यांच्याकडे राजीनामा देतात. महान्यायवादीची कलम कुठली आहे हे तुम्हाला कमेंट्समध्ये सांगायचं आहे, बघून ठेवा आणि कमेंट्समध्ये तसं सांगण्याचा प्रयत्न करा. महान्यायवादी कोणाकडे राजीनामा देतात? तर महान्यायवादी राष्ट्रपती यांच्याकडे राजीनामा देत असतात. त्यानंतर महालेखापाल कोणाकडे राजीनामा देतात? तर महालेखापाल हे राष्ट्रपती यांच्याकडेच राजीनामा देत असतात. बहुतांश जे काही महत्त्वाचे पद आहेत हे राष्ट्रपतीकडे किंवा मग स्टेट लेवलवर जर विचार केला आपण तर ते राज्यपाल यांच्याकडे राजीनामा सुपूर्द करतात, ही गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल. त्यानंतर संरक्षण दलाचे जे काही प्रमुख असतात, आर्मी असेल, नेव्ही असेल, एअरफोर्स असेल, यांचे जे काही कमांडंट असतात, जे काही चीफ असतात, संरक्षण दलाचे प्रमुख असतात, तर ते सुद्धा राजीनामा राष्ट्रपती यांच्याकडेच देत असतात. ओके. त्यानंतर राज्यपाल कोणाकडे राजीनामा देतात? तर राज्यपाल राष्ट्रपतीकडे राजीनामा देत असतात. राज्याचे जे काही राज्यपाल आहेत ते राज्यपाल राष्ट्रपतीकडे यांच्याकडेच राजीनामा देत असतात. ओके. त्यानंतर केंद्रीय मंत्री जे आहेत, केंद्रातले जेवढे काही मंत्री असतील ते सुद्धा राजीनामा कोणाकडे देतात? तर राष्ट्रपती यांच्याकडे राजीनामा ते देत असतात. त्यानंतर पंतप्रधान कोणाकडे राजीनामा देतात? तर पंतप्रधान हे राष्ट्रपतीकडे राजीनामा देत असतात. ओके. त्यानंतर उपराष्ट्रपती कोणाकडे राजीनामा देतात? तर उपराष्ट्रपती हे राष्ट्रपती यांच्याकडे राजीनामा देत असतात. त्यानंतर राष्ट्रपती उपराष्ट्रपतीकडे राजीनामा देतात. त्या ठिकाणी बघा, उपराष्ट्रपती राष्ट्रपतीकडे आणि राष्ट्रपती राष्ट्रपतीकडे राजीनामा या ठिकाणी देत असतात. त्यानंतर ओके, वनरक्षक, वनसेवक, पोलीस भरती, सरळ सेवा भरती असेल, टीसीएस असेल, आयबीपीएस असेल, या सर्व परीक्षांमध्ये अशा या टॉपिकवर प्रश्न हा 100% असतो. त्या कारणामुळे हे सर्व जे काही स्लाईड आहेत हे स्लाईड तुम्ही बघून घ्यायचे आहेत आणि तुम्ही हे पाठ करून ठेवायचं आहे. सुटसुटीत आहे, तुमच्यासाठी <clears throat> महत्त्वाचा अभ्यास हा या ठिकाणी असणार आहे. यानंतर आपण जे काही सांगितलेलं आहे याच फॉर्मॅटमध्ये आपण आता या ठिकाणी फक्त राजीनामा हा शब्द इथं या ठिकाणी लिहिलेला आहे. तर या ठिकाणी आपण पुढं कलम या ठिकाणी लिहू, कोणत्या कलमानुसार खालील पदाची निवड होते. आता या ठिकाणी कलम लोकसभा सदस्य किंवा मग लोकसभा उपसभापती, राज्यसभा सदस्य, <clears throat> राज्यसभेचं कलम काय आहे, लोकसभेचं कलम काय आहे, हे सुद्धा आपण या ठिकाणी कलम या हेडिंग अंतर्गत बघणार आहोत. त्यानंतर मग शपथ जर विचारलं तर शपथसुद्धा आपण ते सुद्धा बघणार आहोत. मुख्यमंत्री यांना शपथ कोण देते गोपनीयतेची, मंत्र्यांना कोण शपथ देते, त्यानंतर त्यांचा कार्यकाल किती असतो, त्यांची निवड कशी होते, अशा प्रकारचे सर्व जे काही <clears throat> confusion आहे ते कन्फ्युजन करणारे जे प्रश्न आहेत ते अशाच प्रकारे सुटसुटीत भाषेमध्ये आपण या ठिकाणी घेणार आहोत. ओके, अभ्यास सुरू ठेवा, कारण की ज्या काही परीक्षा आहेत, वनरक्षक असेल किंवा मग वनसेवक असेल किंवा मग आगामी पोलीस भरती असेल, पोलीस भरती लवकर होणार आहे, यासाठी सुद्धा तुमची तयारी असणं गरजेचं असणार आहे. ओके, धन्यवाद, thank you.